नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
kankavli लगतच्या एका गावातील रिक्षा चालकाने आपल्या स्टेटसवर धार्मिक तेढ निर्माण होणारा स्टेटस ठेवल्याच्या रागातून kankavli शहराच्या मुख्य चौकात भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते जमा झाले होते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर kankavli शहरात पोलीस बंदोबस्त वाढ करण्यासाठी राखीव पोलीस दलाची तुकडी kankavli पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी झालेल्या वादानंतर संतप्त जमावाकडून दुकानांची तोडफोड केली, तसेच मशिदीवर दगडफेक करण्यात आली. या प्रकरणी सुमारे दोनशे पन्नास जणांवर vengurla येथील पोलीस ठाण्यात मनाई आदेशाचा भंग करीत बेकायदा जमाव करून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पेन्शन योजना व ग्रॅज्युइटी लागू करून त्याची तात्काळ अंमलबजावणी केली जाईल. या निर्णयाची घोषणा महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी केल्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी संप मागे घेतलाय. sawantwadi शहरात दोन दिवसापूर्वी झालेल्या प्रकारानंतर पुन्हा तशी घटना घडू नये तसेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी शहरात पोलिसांकडून संचलन करण्यात आले. यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी संध्या गावडे, पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांसह sawantwadi पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. malvan येथील तोंडवळी तळाशील समोरील खाडीपात्रात दिवसरात्र सुरू असलेल्या वाळू उत्खननावरून कठोर कारवाई करून तात्काळ उत्खनन थांबवावे, तसेच तळाशील किनारपट्टीचा भूभाग खचून खाडीपात्रात तयार झालेला सँडबार ड्रेजरच्या सहाय्याने उपसा करून पुन्हा किनारपट्टीवर टाकण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी आक्रमक भूमिका घेऊन खालावल खाडीपात्रात सव्वीस जानेवारीपासून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.